मांडेकर प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यकर्त्यांचे कान टोचलेत. पुण्यामधल्या पीडीसीसी बँकेमध्ये त्यांनी जोरदार भाषण केलं आणि यावेळी Ajit pawar कार्यकर्त्यांवर चांगले संतापले. त्यांनी कार्यकर्त्यांना काय नेमका सल्ला दिलेला आहे पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा.
तर पुण्यामधल्या पीडीसीसी बँकेमध्ये अजित पवारांनी हे जोरदार भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये त्यांनी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सज्जड दम सुद्धा दिलेला आहे.
तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर पुण्यामधून थेट जोडले गेलेत. निलेश, मांडेकर प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कार्यकर्त्यांचे हे कान टोचलेले पाहायला मिळत आहे, कारण यामध्ये त्यांनी तो जो उल्लेख केलेला आहे गोळीबार करण्याचा, तर यामधून एकंदरीतच कार्यकर्त्यांना त्यांनी सज्जड दम सुद्धा दिलेला आहे. काय काय नेमकं Ajit pawar आज त्यांच्या या भाषणात म्हटलेत?
नक्कीच अनुपमा, हा जो कार्यक्रम होता तो आज पुण्यातील पीडीसी बँकेतील पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होता आणि या दरम्यान अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना चौफुल्याला जाऊन गोळीबार करू नका, गोट्यात येताल किंवा बदनाम होईल किंवा ज्या ठिकाणी मुळशीतले जे हगवणे कुटुंब आहेत त्यांचं प्रकरण, अशा दोन मुद्द्यांवर त्या ठिकाणी भाष्य केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे कार्यकर्त्यांच्या पक्ष मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी त्यांची कान उघडणी केलेली पाहायला मिळते. ज्या प्रकारे Zee 24 तासने हे प्रकरण चौफुल्यामध्ये गोळीबार करण्यात आलं होतं, हे प्रकरण समोर आलं, त्यानंतर भोरचे आमदार जे आहेत शंकर मांडेकर त्यांच्या भावावर गुन्हा दाखल झाला. त्या घटनेला धरून त्यांनी या ठिकाणी दाखले देत कार्यकर्त्यांचे कान उघडली केलेली पाहायला मिळते. मात्र या दरम्यान मंचावर त्या ठिकाणी आमदार सुद्धा होते आणि त्यांनी ज्यावेळेस अजित पवारांनी हे वक्तव्य केले त्यावेळेस त्यांनी कपाळाला हात मारला पण या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे थेट वक्तव्य करणारे Ajit pawar यांच्या या भाषणामधून कार्यकर्त्यांना एक प्रकारे कानपिचकळी देताना आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी हे जरी विनोदी प्रकारे जरी घेतलं असलं तरी यामध्ये पाठीमागचा संदेश फार मोठा जातो.
खरे, बरेचदा कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे किंवा त्यांच्या एकंदरीतच सगळ्या वागणुकीमुळे पक्षाची प्रतिमा कशी मलिन होते याचा गेल्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादीला बसलेला फटका सुद्धा अनेक उदाहरणांमधून पुढे आलेला आहे. धन्यवाद निलेश दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.